Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
देवेन भारती मुंबईचे नवे पोलीस आयुक्त. मुंबई पोलीस आयुक्तालयाचे विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती यांची मुंबई पोलीस आयुक्त पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवार एप्रिल तीस रोजी याबाबतची घोषणा केली. मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या जागी मुंबई पोलीस आयुक्त पदावर भारती यांची वर्णी लावण्यात आली आहे. भारती एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे I P S अधिकारी आहेत. भारती यांची निम्मी अधिक पोलीस दलातील सेवा मुंबईत झाली आहे. त्यांना मुंबईची खडानखडा माहिती आहे. गुन्हे शाखेपासून सहपोलीस आयुक्त गुन्हे, विशेष पोलीस आयुक्त आणि इतर महत्त्वाच्या पदांवर त्यांनी काम केले आहे. मुंबईतील सव्वीस अकरा हल्ल्याच्या तपासाचे नेतृत्व भारती यांनी केले होते. त्यांनी मुंबईत अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केले आहे. त्यांनी मुंबईत सर्वात जास्त काळ संयुक्त पोलीस आयुक्त, कायदा आणि सुव्यवस्था म्हणून काम केले आहे. त्यांनी अतिरिक्त पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा म्हणूनही काम पाहिले आहे. महाराष्ट्र राज्य दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख म्हणूनही त्यांनी जबाबदारी सांभाळली होती.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.